तर सकाळचे साडेसात वाजता आहेत आणि इथे मी किचनची साफसफाई जी आहे ती करायला घेतलेली आहे. किचनवरचं सगळं सामान जे आहे ते काढून ठेवलं आहे आणि मग छान असा किचन ओटा धुवून घासून स्वच्छ करणार आहे. तर बघू शकता सकाळचे फक्त साडेसात वाजता आहेत आणि किचनवरचं सगळं सामान ओट्यावरचं इकडे बाहेर काढून ठेवलं आहे, काही टेबलवर ठेवलं आहे आणि बाकी शेगडी घासून ठेवली आहे, मिक्सरसुद्धा स्वच्छ करून बाजूला ठेवून दिला. सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून बाजूला ठेवल्या आणि मगच किचन ओटा घासायला घेतला. सकाळ सकाळची वेळ होती, सध्या ख्रिसमसमुळे वरदला टिफिनचं टेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे सकाळीच उठली आणि मग लगेचच मी ह्या गोष्टी करायला घेतल्या. किचन ओटा घासून झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती अगदी स्वच्छ चकाचक दिसतो आणि लगेचच काही करायला घेतलं की पुन्हा आहे असा होऊन जातो, पण आता केल्याशिवायही पर्याय नाही. तर खूप छान आणि खूप सुंदर असा ओटा दिसत होता आणि खूप छान झालं होतं सगळं रेडी. आणि आता पुन्हा एकदा त्यावरती मला सामान ठेवून द्यायचं होतं. तर सकाळ सकाळ उठल्यानंतर म्हटलं चला आंघोळीच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी करून घ्याव्यात आणि मगच आंघोळ करावी, कारण जेणेकरून काय होईल मग सगळं स्वच्छता झाली की मग छान वाटतं म्हणजे. आणि खूप क्लीन झालं होतं, अगदी चकाचक दिसत होतं. तर सकाळ सकाळ बाहेरचं ऊनसुद्धा आलं होतं. तर आता सगळं सामान पुन्हा जिथल्या तिथे ठेवून द्यायला बराच वेळ जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आजचासुद्धा व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा.
हॅलो फ्रेंड्स, खूप सारे स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघितलं मी सकाळपासून किचन जो आहे तो अगदी क्लीन केलेला आहे आणि वरदला सध्या सुट्ट्या आहेत नाताळच्या. काय रे, I love you too.
I love you.
हे असं असतं मधून मधून. तर वरदला मधून मधून सुट्ट्या आहेत क्रिसमसच्या, ट्वेंटी फाय तारखेपासून लागलं आणि त्याच्यामुळे टिफिन नसतो सकाळी सकाळी. मग सगळं उरकून घेतलं, छान असं एकदम क्लीन करून घेतलं आणि आता बनवायचं चहा पाणी झालं, आवरून दिलं यांचं. आता मला इडली सांबार बनवायचं आहे आज आणि त्याची तयारी तर करून ठेवली आहे, कालच केली होती. कालचा दिवस खूप बिझी गेला. तुम्ही याच्या आधीचा ब्लॉग जर बघितला असेल तर त्यामधून बघितलं असेल. केक तर होतेच भरपूर आणि त्याच्यानंतर एक वीस एकवीस भाकरी बनवायच्या होत्या. अशा म्हणजे खूपच हेक्टिक म्हटलं तरी चालेल. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा एका ठिकाणी जायचं होतं मीटिंगला, तर ती काय आहे कसं आहे ते सांगते. त्यात आज इडली करायची तर ते भिजत टाकलं होतं, ते वाटायचं होतं. त्याच्यानंतर वैभवलक्ष्मीची पूजा करायची होती. चार शुक्रवार झाले मी वैभवलक्ष्मीचा पुन्हा सुरू केलेला आहे. मार्गशीर्ष महिना जसा सुरू झाला म्हणजे कालचा चौथा शुक्रवार होता. कालचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारचा आलाय आणि रात्री तर मी काही शूट केलंच नाही.
कारण व्हिडिओही खूप मोठा झाला असता. तर चला आता थोडक्यात मी तुम्हाला चटणी आणि सांबरची रेसिपी दाखवणार आहे. इडलीचं पीठ फर्मेंट कसं झालंय, कारण वातावरण असं ढगाळ आहे, इतकं थंड थंडी नाही पण ढगाळ तर आहेच, म्हणून मग ते कसं झालंय काय आता ते बघावं लागेल आणि मी कसं ठेवलंय तेही तुम्हाला दाखवते फर्मेंट होण्यासाठी. तर चला आता थोडं थोडं आपण आवरून घेऊया. तर आता इथे मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे कांदा. एक कांदा घेतलेला आहे थोडासा मीडियम साईजचा. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे आणि त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, जरा मोठा होता. आणि यामध्ये तुम्ही शेवग्याची शेंग, लाल भोपळा किंवा आपला दुसरा भोपळा जो आहे दुधी, तो सुद्धा टाकू शकता. पण आता जेवढं आहे माझ्याकडे अवेलेबल तेवढंच मी टाकणार आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर त्यामध्ये एक चिंचेचा तुकडा टाकणार आहे, म्हणजे तसा कोळही थोडासा तयार करणार आहे, गूळ आणि चिंच. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला, एक चमचा मीठ टाकलंय मी आणि नंतर सुद्धा टाकायचंय. आणि थोडासा हिंग. आणि आता आपण एक दोन चार शिट्ट्या घ्यायच्या त्याला छान अशा. सांबारचा कुकर लावून दिलाय आणि आता मी चटणीचं करून घेणार आहे. तर चटणीसाठी इथे बघू शकता ओलं खोबरं घेतलंय, त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, डाळ्या घेतलेल्या आहेत, भाजक्या डाळ्या, त्यानंतर अद्रक आहे, लसूण आहे. हे सगळं वाटून घ्यायचं आहे आणि मग छान असा तडका द्यायचा आहे आपल्याला. तडक्यानंतर थोडीशी साखर, थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता, आवडत असेल तर साखर टाका, नसेल टा नाही टाकायची तरी चालेल. छान असा तडका देणार आहे मग नंतर. तर चटणी वाटून घेतली आहे मी आणि इकडे बघा आता थोडंसं मीठ त्यामध्ये टाकून घेते, लागलं तर नंतर टाकता येईल. मी लिंबू नाही पिळत आणि साखरही नाही टाकत, कारण आम्हाला अशी प्लेनच आवडते. आता इकडे तडक्यासाठी मी तडका पॅन ठेवले. आता ओटा क्लीन केल्यामुळे आणि शेगडी क्लीन केल्यामुळे मी आता तडका पॅनच इकडे घेते, म्हणजे जास्त उडायचं नाही, कारण आता तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला तडका टाकायचा आहे. तर मोहरी टाकते, त्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि थोडासा हिंग. मीठ ऑलरेडी टाकले.
इथे आपली चटणी जी आहे तर ती रेडी झालेली आहे. आता तुम्हाला पीठ दाखवते मी कसं ठेवलं होतं फर्मेंट करायला. हे थोडा वेळ असंच ठेवून देते. इथे बघू शकता जो डब्बा आहे पिठाचा तर तो मी इथे ठेवलाय आणि या पद्धतीनं त्याला पूर्ण कव्हर करून ठेवला होता, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते छान फर्मेंट होऊन जाईल. आता बघूयात काढून आपलं पीठ कसं झालेलं आहे ते. बघूया आपण पीठ कसं झालंय, कारण हे बघा छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा छान असं फर्मेंट झालेलं आहे आणि फुगलेलं आहे. एवढी थंडी आहे तरी छान फुगले पीठ आणि हे बघा मस्त झाले. आता यामध्ये मी मीठ टाकून ठेवते, तोपर्यंत सांबारचा गॅस जो आहे तो होऊन जाईल आपला. मस्त फुगले पीठ आणि आता ह्याला पूर्ण मी फेटून घेते आणि मग त्यामध्ये मीठ ॲड करते. मीठ टाकून पूर्ण त्यातला छान मिक्स करून घेतले. आता आपलं पीठ जे आहे तर ते इडली करण्यासाठी हे बघा या पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. बघूया आता इडल्या कशा फुगतात. तोपर्यंत कुकर होतोय आणि मी बाकीचंही आवरून घेते.
पीठ तर छान फर्मेंट झाले, पण आता इडल्या कशा होत आहेत त्या अगोदर बघणार आहे. तर त्या अगोदर सांबारचा जो कुकर आहे तो सुद्धा झालेला आहे आणि आता मी पिठामध्ये छान मीठ टाकून मिक्स करून ठेवलं आहे. त्या अगोदर भांड्याला छान तेलाने थोडं ग्रीसिंग करायचं आहे आपल्याला आणि मग त्यामध्ये पीठ जे आहे इडलीचं ते टाकून घेणार आहोत. आणि तिकडे मी भांड्यात पाणी ठेवून ते उकळायलासुद्धा ठेवलेलं आहे. छान झाल्या होत्या, एकदम सॉफ्ट झाल्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्मेंटसुद्धा छान झालेलं होतं पीठ आणि छान स्पॉन्जीसुद्धा झालेल्या होत्या. मी तुम्हाला नंतर झाल्यानंतरसुद्धा दाखवेन. आणि इकडच्या गॅसवर बघत असाल तर थोडीशी कढी करून घेतली आहे मी. शेजारी काकू नाही आहेत तर त्या काकूंचे जे आजोबा आहेत त्यांना द्यायची होती, त्याच्यामुळे मग चपाती त्यांनी बनवली होती, फक्त भाजी द्यायची होती. म्हणून मग त्या बोलल्या की त्यांना काहीतरी पातळ भाजी द्या, म्हणून मग मी कढी बनवून घेतली थोडीशी. आणि जे पीठ आहे म्हणजे मी तर सांबार इडली सांबार करणार होते, पण बाबांसाठी मी थोडीशी कढी बनवली आणि त्यांना नेऊन दिली मग नंतर. आणि इडलीसुद्धा दुपारी दिली मग दीदीसाठी, त्यांची दीदीसुद्धा आहे. तर या पद्धतीने. आणि ते काही मी शूट वगैरे नाही करत बसले, पण आता इथे मी इडलीचा कुकर लावून घेतला आहे. एक दहा मिनिटं थोडासा मीडियम गॅस आणि थोडं पाच मिनिटं कमी गॅसवर ठेवले की छान स्पॉन्जी अशा इडल्या होतात. आता हे सांबारचं जे होतं तर ते सुद्धा छान मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं त्यामध्ये काही बटाटा वगैरे असेल तर तो सुद्धा स्मॅश करून घेतला आहे. एकदम टेस्टी सांबार होतं या पद्धतीने, म्हणजे माझ्या पद्धतीने नक्की करून बघा.
जितक्या गोष्टी असतील तितक्याच गोष्टीत मी नेहमी करत असते. हेच पाहिजे तेच पाहिजे असा अट्टहास नाही धरत. आता इथे बघता बघता इडलीचा कुकरसुद्धा झाला. इडलीचा कुकर झाला की थोडा वेळ तसाच बंद करायचा आहे. म्हणजे त्या ज्या इडल्यांच्या थाळ्या आहेत किंवा ज्या पात्र आहे तर ते थोडा वेळ त्याची वाफ जाऊ द्यायची आणि मगच इडल्या काढायच्या आहेत. गरम गरम काढायला जायच्या नाहीत, नाहीतर मग सगळं चिकट होतील. छान इडल्या झाल्या होत्या मस्त अगदी. पण आता मी लगेच लगेच तर नाही काढणार, मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. तर या पद्धतीने आपल्या इडल्या रेडी झाल्या होत्या आणि आता मला सांबारसुद्धा करायचं आहे आणि थोडं थंड झाल्याच्यानंतर मग मी काढूनसुद्धा तुम्हाला दाखवले आणि एक तोडूनसुद्धा दाखवली आहे. तर तुम्ही साईज बघू शकता, अगदी सुंदर झाली होती आणि आतून बघाल तर एकदम अशी स्पॉन्जी झाली होती. या पद्धतीने मी सगळ्या इडल्या काढून ठेवल्या होत्या आणि मला तर पर्सनली सांबार नाही आवडत, मला चटणीच आवडते. तर इथे बघू शकता अगदी छान ह्या वातावरणात थंडीच्यासुद्धा छान इडली फर्मेंट झाली होती. फक्त भिजायला टाकताना दिवसभर मी जे तांदूळ डाळ आपण भिजत टाकतो तर ते उन्हात ठेवलं होतं बाहेर, म्हणजे ऊनही नव्हतं इतकं पण तरी बाहेर ठेवलेलं. आणि रात्री मग त्यामध्ये एक चमचाभर मेथी टाकायची आणि मग रात्री वाटून
सगळं काम वगैरे आवरलं आहे आणि आता करायचं आहे सांबर. त्यासाठी मी कांदा, आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्ता घेतला आहे आणि डाळ वगैरे आपली शिजून झाली, सांबर मसाला वगैरे आहे. चिंचगूळ भिजत टाकलं होतं आणि थोडीशी मी त्यामध्ये सुद्धा टाकली होती. तर आता सांबरासाठी मी पातेलं ठेवलंय, दाखवते आता तुम्हाला.
तर आता तेलामध्ये तेल छान तापलं की मग त्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडून दिली की मग त्यामध्ये आपल्याला जिरेसुद्धा टाकायचे आहेत. पण त्या अगोदर मोहरी छान तडतडू द्यायची आहे. सांबार करून घेणार आहे आणि मग बाकीची कामंसुद्धा खूप सारी आहेत, पण तुम्हाला म्हटलं सांबारची रेसिपी शेअर करावी. आता त्यानंतर मी जिरे टाकलेले आहेत, त्यानंतर मग आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली आहे, कढीपत्ता आणि लगेचच कांदासुद्धा मी टाकणार आहे, कारण तेल तापलेलं होतं त्याच्यामुळे सगळं छान परतलं गेलं होतं व्यवस्थित. गॅस ओटा साफ केला की असं वाटतं त्यावरती स्वयंपाकसुद्धा बनवू नये, पण या पद्धतीचं काही केलं की मग आणखीच तेलकटपणा तयार होतो. आणि रोज रोज आपल्याला नाही साफ करणं होत तर कांदा छान परतू द्यायचा आहे, अगदी लाल होईस तोवर. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तर आता बघू शकता कांदा छान सॉफ्ट आणि गुलाबी झालेला आहे जवळपास. आता यामध्ये मी सांबार मसाला, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आता ही आपण यामध्ये टाकून देणार आहोत आणि मग पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटलं की मगच आपण त्यामध्ये बाकीचं शिजलेलं वगैरे जे आहे ते टाकायचं आहे. तर आता इथे बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. या पद्धतीने सांबार तुम्ही खरोखर करा, खूप छान लागतं आणि जे I have available आहे तेवढ्यात जरी केलं तरी छान तयार होतं.
तर आता यामध्ये जो चिंचेचा कोळ होता, म्हणजे चिंच गूळ जी भिजत टाकली होती ना मी, तर ती टाकून दिली आहे आणि थोडा वेळ मी झाकण ठेवून त्याला हे करून घेतलं, किंवा नाही झाकण ठेवलं तरी चालेल, पण त्यातलं तेल जे आहे ते गुळामुळे छान बाहेर येतं. नक्की करून बघा. आणि आपल्या सांबराला तरी जी आहे ती खूप छान येते. आपण जेव्हा फ तरी येण्यासाठी फोडणीत थोडीफार साखर टाकतो ना, सेम तशाच पद्धतीनं. तर आता इथे मी जेवढं पाणी पाहिजे तेवढं ॲडजस्ट करून घेतलं आहे आणि सांबार जे आहे ते आपलं रेडी झालं आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि यानंतर मला ओ टी जी साफ करायचं आहे. चला म्हटलं हे सगळं करून घ्यावं. थोडंसं जास्त बनवलं आहे, शेजारी द्यायचं होतं. त्याच्यानंतर मग आहोंनाही सांबार जास्त आवडतं चटणीपेक्षा. तर आता कोथिंबीर टाकून झाली आणि गॅस आता मी थोडा वेळ बंद करून देणार आहे. आणि इथे आपलं इडली सांबार चटणी रेडी आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर लगेचच मी ओ टी जी साफ करायला घेतला. बऱ्याच दिवसाचंच चाललं होतं. किचन ओटा साफ केला, म्हटलं किचनवरच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा साफ कराव्यात. तर आता ओ टी जी साफ केला, त्यानंतर किचन वरचा शेगडी वगैरे तर मी अगोदरच घासून ठेवली होती. घासावंच लागतात या गोष्टी, रोज रोज आपण त्यामध्ये बनवतो, पण तितकीच स्वच्छता ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि त्याच त्यामुळे इथे छान मी असा ओ टी जी घासून घेतला. काही होत नाही. तुम्ही म्हणाल की आता पाणी जाणार नाही का वगैरे वगैरे, पण नाही, काहीच होत नाही. अगदी क्लीन होतो, स्वच्छ होतो. आपलं पावडरच्या पाण्याने तुम्ही पुसला तरी चालेल किंवा सरळ घासणीने व्यवस्थित एखादं लिक्विड घेऊन घासलं विमचं वगैरे तरी चालेल. मी तसंच करत असते. आणि सगळीकडून स्वच्छ पड फडक्याने ओल्या प कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे मग आपला जो ओटी जे आहे तो क्लीन होतो. आणि आतलं जे जाळी वगैरे होती तर ती मी घासून स्वच्छ बाजूला ठेवून दिली होती, म्हटलं जेणेकरून आपल्याला नंतर होईल. आणि वरद बाबा माझा शूट घेत होता. खूप हुशार आणि खूप हेल्पफुल पोरगा आहे खरंच. आपण म्हणतो पण मुलंसुद्धा खूप काम करतात. माझ्या काही इन्स्टाच्या रील्ससुद्धा तो शूट करतो आणि इथे काही व्लॉग वगैरे जरी असेल तरी तोच शूट करतो. आणि नेमकी माझी मेड आलेली होती, म्हणजे एक आहे माझ्याकडे ताई, त्या आलेल्या होत्या आणि मग त्यांच्यासोबत बोलता बोलता माझं हे कामसुद्धा चालू होतं. झाल्यानंतर मी फायनल लुक तुम्हाला दाखवलेला आहे स्वतः शूट करून. तर या पद्धतीने अगदी क्लीन आणि नव्यासारखा माझा ओ टी जी रेडी झाला. आणि आता ह्याला उचलून मी पुन्हा जागच्या जागी ठेवून देणार आहेत. तर या पद्धतीने कसं वाटलं क्लिनिंग नक्की सांगा.
तर बरंच शूट घेत होता, तर म्हणे मम्मी मीच त्याच्यामध्ये दिसतोय, त्याच्यामुळे नंतर त्यांनी माझ्याकडेच कॅमेरा दिला. तर असो या पद्धतीने झा व्यवस्थित क्लीन करून घेतला, काहीच होत नाही. आणि नंतर उचलून मी तिकडे नेऊन ठेवला. तर उचलायला अजिबात जड नाही आहे, तो एकदम हलका आहे, म्हणून मग मी उल उचलून अलगदपणे त्याला त्याच्या जागच्या जागी नेऊन ठेवला. म्हणजे वस्तू जिथल्या तिथे पोहोचल्या की आपल्यालाही टेन्शन राहत नाही. इकडे इडली सांबार चटणी रेडी आहे, ओ टी जी क्लीन झाला आहे. कसा वाटला नक्की?
तर सगळं आवरल्याच्या नंतर मी डायरेक्टली तुम्हाला आत्ता भेटते. संध्याकाळचे साडेपाच वाजता आहेत आणि इकडे आपलं सगळं जे आहे तर ते ठेवून घेतलं आणि ओ टी जीसुद्धा छान एकदम सुंदर असा नव्यासारखा क्लीन झाला, इथे बघू शकता. आणि आता मी सुरू केलेला आहे, आपल्याला केक करायचे, उद्यासाठीची ऑर्डर आली आहे. जवळपास दहा किलो केक आपल्याला बनवायचा आहे आणि मी दाखवते तुम्हाला. इथे मी टीनची अरेंजमेंट करते, एक मिनिट. हे बघा, माझी टीनची अरेंजमेंट चालली आहे की कोणता किती कसा किती किलो करायचा. पाच किलो करायचे, दोन करायचे, सेम टू सेम पाहिजेत त्यांना. आणि आता माझं चाललंय, बघूयात आता कसं कोणतं किती काय करते. तर आता इथे बघू शकता या टीनची अशी मी अरेंजमेंट करते. तीन थ्री तीन टियरचेच करायचे त्यांना आणि दोन सेम पाहिजेत. एकाचा तिसरा बड्डे आणि एकाचा चौथा बड्डे असा आहे. आता म्हटलं बेस वगैरे बनवून घ्यावेत, कारण सेम टू सेम म्हणजे सेम टीन लागणार. आणि आता माझ्याकडे डबल टीन नाही आहे, म्हणजे एका केकचे आज बेक करून ठेवेन, आणि जसे होतील तसे बेक करेनच, ते तुमच्याशी शेअरसुद्धा करेन. त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं, तुम्हाला अपडेट द्यावेत. आता मी या कामाला लागणार आहे. थोडंसं फॉन्डंटचं वर्क आहे ते सुद्धा मी आत्ताच करून ठेवेन, जेणेकरून ते छान सेट होईल. आणि आता मी टीनची कशी अरेंजमेंट करणार आहे, कोणत्या टीनमध्ये किती किलोचा करणार आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगते. पेमेंटसुद्धा आलेलं आहे, केकची प्राईस वगैरे सगळं मी पूर्ण शूट करेन व्हिडिओमध्ये आणि मगच तुम्हाला सांगेल. आता मी काहीच सांगणार नाही आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला पुढचे व्हिडिओज बघावेच लागतील. तर आता इथे बघा, हे मी ॲक्च्युली हे खालचेच करणार आहे इथपर्यंत, हे थ्री टियरच करणार आहे. हे वरदनी ठेवले ते इथे बघू शकता. तर हे ठेवलेत, हे बघा या पद्धतीने केक करणार आहे. दहा किलो केक मी यामध्ये, सॉरी पाच किलो यामध्ये अशा अशा पद्धतीने अरेंज करणार आहे. परत धर रे एक मिनिट. तर हे बघा या पद्धतीने अरेंज करणार आहे. तर आता यामध्ये मी दोन किलो करणार आहे. यामध्ये जवळपास तीन किलो होईल, पण नाही, मी दोन किलोच करणार आहे. यामध्ये दोन किलो करणार आणि यामध्ये एक किलो करणार, म्हणजे टोटल मी पाच किलोचा केक करणार आहे यामध्ये असा. आणि कसा होईल काय होईल हे सगळं उद्याच्या व्हिडिओजमध्ये मी तुमच्याशी बोलेन, पण आता मला ही सगळी तयारी करायची, त्याच्यामुळे मी आत्ता व्हिडिओचा व्हिडिओची एंडिंग करणार आहे, कारण ह्याची तयारीला लागते. आणि डिटेल कोणते टीन काय हे सगळं तुमच्याशी शेअर करेन. चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.